12 Jyotirling यात्रेमधला 5वा Jyotirling Bhimashankar. तर आम्ही आता असं तळेगाव रेल्वे स्टेशनला आणि इथून आता आम्ही बसने Bhimashankar ला जातलो. 77 किलोमीटर असं आणि जवळपास 3 तास दाखवता रनिंग, 4 तास लागतात कदाचित. पनो इलो वसईवरून आणि मी इलय देवगडवरून. मी काल संध्याकाळी 6ची बस पकडलेलं आहे, 4:30 वाजता पुण्यात पोचलो आहे. पुण्यात सकाळी 3 वाजता ट्रेन पकडल्यान, 7 वाजता येईल नाही सर? 7 वाजता तो तळेगाव रेल्वे स्टेशनला येलो. तर या भागात आपण Bhimashankar ज्योतिर्लिंगाची पूर्ण माहिती घेणार आहोत, दर्शन, त्याच्यानंतर कसे जाणार, कोणकोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर सर्वांची माहिती या भागातून देणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर ॲक्च्युली आम्ही तळेगावला जाऊन चूक केली. तळेगाववरून डायरेक्ट बस असतात पण ते भरपूर लेट असतात बस, पण ते लेट असतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो जर Bhimashankar ला येत असाल तर तुम्ही छत्रपती शिवाजीनगरवरून डायरेक्ट बस करून जावा. कारण आम्ही आता असे टप्पे टप्पे करत इलो ना की तळेगाववरून आम्ही चाकणला इलो, चाकणवरून आम्ही आता घोडेगावला इलो आणि घोडेगाववरून आता ही मागे जी शेअर टॅक्सी असतात तर या शेअर टॅक्सीनं आम्ही आता इकडून Bhimashankar ला जातलो. तर तुम्ही जर इलास तर छत्रपती शिवाजीनगरवरून डायरेक्ट बस पकडून यावा, नाहीतर तुमका चाकण सगळा फिरत येवचा लागतला. आणि इकडचे बस पण खूप टायमिंगने असतात, लगेच लगेच भेटत नाही, त्यामुळे त्या एक फक्त सांभाळून. प्रणयने आणि मी फ्रंट सीट अडवल्या. आता मस्त तुमका व्ह्यू बघूक मिळतले घाटाचो, कारण येताना आमका बसमध्ये जागाच नाही ना मिळाली, एकदम इंटरनल मधले मधले सीट, काही वेळा तर स्टँडिंग नाही गेलो आम्ही. आपण आता घोडेगाववरून निघालो आणि इकडून 47 किलोमीटर असा Bhimashankar.
हा, तो मोठा बाटला जर आणतो, 2 दिवस पुरवतो.
तर मस्त आता ब्लॅक सीनरी आणि घाट सेक्शन पूर्ण डोंगर आणि बघूक मिळतले.
हा,
खूप मस्त वातावरण पण एकदम थंडगार असा.
बघ हे पार्सल
पुण्यात पण थंडी होती, सकाळी आम्ही 4:30 वाजता उतरलो त्यावेळी. आणि इकडे पण अजून आता 11:30 वाजलेत तरी पण गारवो असा आणि रस्तो तर एकदम तुफानीच असा, भारी. लाईन बघा, आज रविवार असल्यामुळे भरपूर लाईन.
हे बघ वरून आणलं
आमच्या समोरच आता 10 एक गाडी असत. हो, तुफानी गर्दी. आता आमका दर्शन वगैरे किती वेळ लागता बघूचा लागत, पण दर्शन तर आम्ही पूर्ण घेणार. फक्त आमचो प्लान होतो जे आजूबाजूचे स्पॉट फिरायचे, ता जरा बघूचा लागत.
पुढे.
Bhimashankar 19 आपण असं होता चिखलीमध्ये, मंचर पाठी गेला.
ठीक आहे, कोंडवळ मार्गे जायचे.
तर आपण आता कोंढवळ मार्गे चाललो, कारण आज सुट्टीमुळे भरपूर ट्रॅफिक असा रेग्युलर रूटला. आमका पण नक्की माहिती नाही कुठल्या साईडने, पण माका वाटतं तळेघर मार्गे जाणार होतो, ते आता कोंडघळ मार्गे जाणार, कोंढवळ मार्गे.
पुढं इकडे हायवाला दिसते मला.
तर हा सरळ रस्ता Bhimashankar ला जातो, तर आपण दुसऱ्या रूटने जाणार आहोत, कारण या ठिकाणाहून बहुतेक गाड्या ज्या गेल्या आहेत त्यामुळे ट्रॅफिक जाम झालेलं आहे.
ए पुरं जाम आहे.
तर आपण इकडून तेरंगण म्हणून एक रस्ता आहे, शासकीय आश्रम शाळा तेरंगण, तर इकडून आपण चाललो आहे.
हा
तर इकडे लोकल असल्यामुळे ड्रायव्हर सगळे यांना माहिती आहेत.
चलो, तुमको जंगल सफारी करायचा आहे.
आता जंगल सफारी बोलतायत, चला जंगलातून आता जाऊया.
हा,
तर आपण Bhimashankar अभयारण्यामधून जाणार आहोत. हे आता इथून चालू होते अभयारण्य आणि आताच ड्रायव्हर काका बोलले की पूर्ण म्हणजे
माऊली कुठपर्यंत जाम आहे? हो दूधवाले कुठपर्यंत जाम आहे?
आपण टोटली अशा घनदाट जंगलातून जाणार आहोत.
हा
Bhimashankar चं हे राखीव अभयारण्य आहे.
कोंडवळ
कोंढवळ गावाच्या पाठीमागे असून बघा सुंदर मस्त असा कोंढवळ गाव असा आणि रस्तो तर भारी आहे एकदम.
या रस्त्याने फक्त तू आले नाही कधी.
आमका केदारनाथला येल्याचो फील इलो परत.
हा रस्ता थोडासा खराब आहे.
अरे बाप रे,
नाही नाही,
ह्यो थोडोसो रस्तो.
मी नाही घाबरतो ना.
ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग. अरे कसलो रस्तो हा, याच्यावरनं टू व्हीलर वर येऊचीच नाही आधी पहिली गोष्ट.
अपने तकदीर में रहेंगे ना तो जानवर दिखेंगे,
आपल्या
नहीं तो कुछ नहीं.
महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू, तर तो याच Bhimashankar च्या जंगलामध्ये आढळतो आणि स्पेशल इथेच आपल्याला तो बघायला मिळतो जर आपलं लक असेल तर.
दांत नहीं निकलते.
आणि इकडे झाडी झाडी वगैरे एकदम पूर्ण घनदाट आहे.
हा
आणि Bhimashankar च्या अभयारण्यामधील कोंढवळ धबधबा तो देखील इकडेच आहे.
हा, ते चावला का गुदगुले होते.
तर यासाठी तुम्हाला इकडे जावं लागतं आणि हा रस्ता इकडून जंगलातून जो आहे तो पूर्ण ऑफ रोडिंग आहे.
इधर से एक तो कोई गाड़ी किसको रास्ता ही नहीं मालूम है.
हां, हा रस्ता जास्त कोणाला माहितीच नाही एक लोकल व्यक्तीशिवाय, त्याच्यामुळे या रूटने सहसा कोणी येत नाही.
जो हम इधर के लोग हैं ना, उनको ये रास्ता मालूम है.
हां, पावसाळ्यातला ना.
हा
ओके. तर इकडे आता हे ते भीमा नदीचं पात्र आहे आणि त्याच्यानंतर याच्या राईट साईडला म्हणजे आता इकडे एक रस्ता गेलाय.
तिथं
हाच रस्ता ना ब्रिजवरून?
हा हा बीच हे पात्रच आहे ते धबधब्याचं.
हां, ओके. तर हे धबधब्याचंच पात्र आहे, म्हणजे इथून खाली गेल्यावर या रोडने तिकडे सर्वात मोठा हा Bhimashankar मधील धबधबा आणि हे आता आहे हे भीमा नदीचं पात्र. तर आपण आता थोड्याच वेळात Bhimashankar मध्ये आहोत.
कोंढवळ जंगलात आहे आपण.
ओके, कोंढवळ जंगलात आहोत आपण. कोंढवळ,
हे कोंढवळ का जंगल आहे.
कोंढवळ फुल घनदाट जंगल आहे आणि इकडे गार एकदम वातावरण आहे. दुपारचे आता 1 वाजले आणि रस्ते पण एकदम भयानक.
मंडळी, आमचो एक नियम आहे, आम्ही ज्यावेळी ना बाहेर असे फिराक जातो ना, तर आम्ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवतो की जा होता त्या चांगल्यासाठी होता. तर आता आम्ही बसने जाणार होतो छत्रपती शिवाजीनगरवरून डायरेक्ट Bhimashankar, तर ते बस सगळे ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत. आमचं लक चांगलं की आम्ही तळेगावला आमचं प्लॅन चेंज करून उतारलो. त्याच्यानंतर चाकण, नंतर घोडेगाव आणि घोडेगावनंतर आमका ही जी आता शेअर टॅक्सी मिळाली आहे, तर त्याच्यातनं आम्ही आता ह्या जंगलातून फिरतो. एक वेगळंच अनुभव, म्हणजे Bhimashankar ला येऊन कधी आम्ही या जंगलातून फिरलो असतो जर तरच्या गोष्टी असतात ते, पण ह्या सगळं प्लॅन चेंज झाल्यामुळे आमका ही एक सीनरी मस्त अनुभव मिळाली आहे. आपण मुख्य रोडला लागलो आहे आणि इकडे बघा या सर्व गाड्या या ठिकाणी क्रॉसिंगला लागलेल्या आहेत. अरे बापरे, फुल लाईन, फुल, भरपूर ट्रॅफिक, भरपूर. आता लोक सगळे येत नाही, सगळे चालत जातात आणि जवळपास 3-3.5 तास झाले हे सगळे ट्रॅफिकमध्ये अडकले आहेत.
अरे भाई, आपल्याला सवय आहे इथली, रोजच आहे.
आणि आम्ही शॉर्टकटने इलो, त्याच्यामुळे आम्ही जवळपास 1000 ते 1500 गाडी आम्ही पार करून इलो. त्याच्यामुळे आमचं जरा भरपूर म्हणजे आमचे 3 तास तरी आमचे वाचले, नाही तर आमका इकडे पोचाकच 4 वाजले असते. आम्ही सकाळी 7 वाजता तळेगाववरून निघालो.
अनिकेत नाही तो.
फर्स्ट पार्किंग ते तिकडे आहे, फर्स्ट पार्किंग तिकडे, आणि त्याच्यानंतर इकडे आता हे जे टर्न आहे, या टर्नच्या राईट साईडला एक पार्किंग आहे, तिथेच तुम्ही तुमच्या प्रायव्हेट कार आहेत त्या पार्क करू शकता.
देखो गाडी किती लगली है, इतना पार्किंग रहता है.
बाकी STच्या बसेस आणि ह्या ज्या प्रायव्हेट टॅक्सी आहेत ज्या रेग्युलर या ठिकाणाहून प्रवाशांची ने आण करतात त्यांना फक्त पुढे जाण्यासाठी परमिशन आहे.
वा त्याच्या आई. ए जरा आता ए ऐक, इमानदारीत कुठं तर घुसव, कारण खाली आहे ना मी असन तर सांग.
तर इकडे सेकंड पार्किंग आहे, तर या ठिकाणी पार्क करू शकता. आणि इथून फक्त जे आपले प्रायव्हेट टॅक्सी आहेत रेग्युलर लोकल टॅक्सी, तर त्यांनाच फक्त या ठिकाणाहून आतमध्ये एंट्री आहे. तर आपण आता चाललो आहे आतमध्ये. खूप सुंदर असं जंगल आहे, घनदाट जंगल. आणि आपण आता मंदिराच्या जवळपास पोहोचतो, ज्या ठिकाणापर्यंत आता एक आपली गाडी जाते लोकल टॅक्सी.
मोठी टाकी आहे रे, 2 दिवस हटत नाही.
बाकीचे सर्व जे प्रायव्हेट गाड्या करून आलेत स्वतःची, तर ते सर्व चालत येत आहेत पार्किंगपर्यंत.
हा
वाह, पण वातावरण तर एकदम खूपच मस्त आहे. बाजूला घनदाट झाडी आणि संपूर्ण थंडगार वातावरण. जर आपली प्रायव्हेट गाडी असेल तर पार्किंगपासून ते या मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंत, तर इथपर्यंत येण्यासाठी या लोकल टॅक्सी असतात, तर त्याने आपण येऊ शकतो किंवा चालत येऊ शकतो. दोन्ही ऑप्शन्स अवेलेबल आहेत तुमच्यासाठी. त्याची फी किती आहे साधारण?
हे बघ शेटची गाडी इकडे लॉंग त्या वाटत.
होय काका, किती घेतात?
20 रुपये त्या पार्किंग पर्यंत.
पार्किंगपर्यंत 20 रुपये सीट आहे, एक सीट.
आणि इकडे आहे Bhimashankar ST bus stop. तर आता या जादा बस सोडलेल्या आहेत. Bhimashankar ST bus stand. तर या ठिकाणी आपली गाडी आलेली आहे.
झोपलेत का?
सकाळी 7 वाजता आम्ही तळेगाववरून निघालो आणि आता वाजले दुपारचे 2. आम्ही आता Bhimashankarला पोचलो. आता इकडून पुढे आता दर्शनाच्या रांगेत राहतो. आता इकडून बघूया नक्की कसा कसा जायचा आता. चला. नितीन Bhimashankar, नितीन हॉटेल Bhimashankar. तर या हॉटेलमध्ये आम्ही जेवलो, मस्त चव होती. मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे तर त्या रस्त्यावर पूर्ण या ठिकाणी आपल्याला प्रसाद, फुलं, हार वगैरे सर्व गोष्टी मिळतात. सोबत या ठिकाणी हॉटेल्स देखील आहेत छोटी छोटी. तर इथून मला वाटतं ही लाईन सुरू होते. चल इकडेच लाईन आहे, भरपूर मोठी लाईन आहे. नाही म्हटलं तरी 3 ते 4 तास जातले आणि आता वाजले 2:30. तर बघूया किती वेळ लागता तो. आपण मगाशी ज्या जंगलातून येत होतो ना, तर तिकडे आपल्याला शेकरू बघायला मिळालं नाही, पण इथे मिळाला आहे. आपण आता लाईनमध्ये आहोत आणि हे बघा जवळच आहे इकडे खारीसारखा प्राणी आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा एक प्रमुख राज्य प्राणी आहे हा शेकरू. वा. आणि इकडे सगळी लाईन. तिथून वरून जवळपास 2.5 तास लागले आपल्याला यायला. आणि इथून आता ही जी एक सिंगल लाईन आहे तर ही अशी आता इकडे सिंगल लाईन आणि त्याच्यानंतर इकडून हा पूर्ण पोर्शन क्रॉस करून आपल्याला ह्या झाडाच्या पलीकडे मंदिर आहे तर तिकडे जायचं आहे. अजून जवळपास मला वाटतं 1.5 तास तरी कमीत कमी लागेल. आता वाजलेत 4:30. आम्ही 2 वाजता, 2-2.5 वाजता लाईनमध्ये राहिलेलो, 2 तास झालेत. तर आपण आता आतमध्ये इलो आणि 5:30 वाजले. तर इथून आता अर्ध्या तासात आपल्याला दर्शन मिळाल. तर या इकडे मंदिर असं आणि पूर्ण ना प्लास्टिकने कव्हर करून घेतल्याने या, त्यामुळे त्याचा चांगला व्ह्यू असं बघूक मिळत नाही. तरी पण आपण आता दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर बघूया कसा आपल्या एक घुमटाचं वगैरे दर्शन होतं आता कळसाचा. इकडे सगळा पॅक केल्याने या प्लास्टिक रॅप करून आणि आपल्या एक मंदिर फक्त एवढाच दिसतं. छोटंसं असं मंदिर असं, पण दगडी कोरीव काम बघा, खूप जुनं प्राचीन असं मंदिर आहे आणि 12 ज्योतिर्लिंग मधला महत्त्वाचा Jyotirling. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील 3 ज्योतिर्लिंगापैकी एक Jyotirling Bhimashankar. तो खूप सुंदर आणि प्राचीन मंदिर. याची कलाकुसर बघूनच म्हणजे असं तुमका भारीच वाटाक हवा. तर आपण आता जवळ आलोय आणि थोड्याच वेळात आता दर्शन मिळेल आपल्याला. आणि इकडे आता अजून देखील लाईन्स आहेत सर्व आणि लाईट्स देखील ऑन झालेले आहेत.
हा, 24 तासाने आम्ही आलो आता Bhimashankar मध्ये. हे जे जुने कॉलम असतात ना आणि पूर्ण मंदिराचं स्ट्रक्चर, याची डिझाईन बघा. खूप असा दगडा, खूप सुंदर असा नक्षीकाम दगडामध्ये केलेला कोरीव काम आणि मजबूत असे दगडी खांब असत. बघूनच एकदम म्हणजे पुरातन आपल्या ज्या वास्तुकला होती आपल्या भारतामध्ये, त्याचं सुंदर असं नमुना बघूक मिळतं. वाव. जवळपास 4 तासाने आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्याजवळ पोचलो आणि आतमध्ये इकडे एक चांगली गोष्ट आहे की गाभाऱ्यामध्ये सोडतात आतमध्ये. इकडे स्क्रीन पण असा लावलेली, ज्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता दर्शन. पण इकडे गाभाऱ्यात सोडून अगदी शिवलिंगाचं दर्शन घेऊक मिळता, तर एकदम चांगला असा. एवढी गर्दी असून पण सगळ्यांका आता दर्शन मिळतं. खूप मस्त असा दर्शन झालं श्री Bhimashankar ज्योतिर्लिंगाचं आणि अशा रीतीने आमचं 5वं Jyotirling पूर्ण झालं दर्शन घेऊन. मंदिर देखील खूप सुंदर असं आणि आमका गाभाऱ्यापर्यंत जाऊक मिळाला. खूप सुंदर मस्त. म्हणजे आम्ही जवळपास एवढे 4 तास लाईनमध्ये राहिलो, याचा काहीतरी फायदा झालो, म्हणजे मस्त. तर चला आता आपण बाहेर जाऊया आणि इकडे बघूया अजून काय काय देवस्थानं असतात ती. श्री Bhimashankar ज्योतिर्लिंग मंदिराच्या बाहेर येलो आणि समोरून सुंदर असं आपला एक कळस बघूक मिळता. वरती भगवत झेंडो लावलेलो असा. इकडे समोर दीपमाळा असतात. बाकी आता इकडे सगळ्या या प्लास्टिक कव्हर केल्यामुळे ना आतून का बघूक मिळणार नाही. तर इकडे नंदी असतात जुने, तर त्यांचा थोडंसं जरा ते म्हणजे म्हणजे भग्न झालेले असतात, पण तरी पण अजून चांगल्या कंडिशनमध्ये असतात. इकडे घंटा असत, इकडे पण घंटा असत. त्याच्यानंतर समोर इकडे माझ्या मते यज्ञकुंड वगैरे किंवा का असतात, माका कल्पना नाही. तर अजूनही लाईन्स असत आणि आपण वरून इलेलो पूर्ण इकडून. वा, खूप सुंदर असा दर्शन झाला आणि अशा रीतीने आमचा 5वं Jyotirling पूर्ण झाला दर्शन घेऊन. तर Bhimashankar मंदिराच्या बाजूलाच इकडे कुंड आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. पण सध्या त्याची परिस्थिती म्हणजे खूप अतिशय वाईट आहे, सगळं घाण आहे. पण नक्की कल्पना नाही आहे. जरा काय मला मी माहिती घेऊन येथे व्हिडिओमध्ये देईन की नक्की हे कोणतं कुंड आहे ते. त्याचसोबत श्री हनुमान मंदिर पण आहे इकडे. अजूनही हा होताच, अजूनही तुफानी गर्दी असा आणि इकडे हे सर्व काम चालू असा अजून. या ठिकाणी पूर्ण रिनोव्हेशन करतात. तर अजून तुम्ही काही वर्षांनी येला असणार तर तुमका ह्यो परिसर चांगलो भव्य दिव्य आणि सुटसुटीत आणि सर्वांसाठी प्रत्येकी वेगवेगळे लाईन वगैरे असे बघूक मिळतले आहेत. Jyotirling नंबर 5 Bhimashankar ज्योतिर्लिंग Pune. तर दर्शन पूर्ण झालेलं असा. व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच. आता पुढच्या Jyotirling ला आमचा टार्गेट असा ओंकारेश्वर किंवा मल्लिकार्जुन, तर तो व्हिडिओ तुमका नक्की घेऊन येऊ. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबत चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि ह्याची एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर असा, म्हणजे तुमका कसा येवचा असा, किती खर्च येतलो, तिथे तुमका माहिती दिलेलीच असा, ती कशी वाटली ती देखील कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा. बाय.